नमस्कार मंडळी, तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. चला आता जाऊया जिममध्ये. सायकल रेडी आहे आणि बाहेरचा नजारा काहीसा असा आहे. आज बऱ्यापैकी धुका आहे अजून. चला जाऊया जिमला. Let's go. चला एक 5च मिनिटात आपण पोचू जिममध्ये. छान आहे बघा, मॉर्निंग व्ह्यू मस्त असतो इकडे, शांत सगळं. आलो जिममध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आणि हनुमंतरायाला वंदन करून करूया वर्कआउटची सुरुवात. आज आहे बॅक बायसेपचा वर्कआउट, बॅकचा आणि बायसेपचा दोन्ही वर्कआउट आहेत, 2 बॉडी पार्ट्स आहे. आणि ही आली आमच्याकडे छोटी व्यायाम करायला. तर ही आहे आशिषची मुलगी, आशिष चौगुले त्याची मुलगी आहे. छान आहे, क्यूट आहे आणि सर तिचा वर्कआउट करत होता. म्हटलं घ्या, मी म्हटलं थोडासा व्हिडिओ काढला तिचा.
कर व्यायाम कर.
कर
कर.
बाबाला वाटेल, चल चल कर.
चल कर.
आरशात बघा रे, मार ये पुढे मार. मी पण बॅकचा आणि नंतर बायसेपचा वर्कआउट करून घेतला आणि चला जाऊया आता घरी. इथे ना मगापासून हे कावळे उडतात, हे बघा भरपूर कावळे आहेत. तर तिथं झालंय असं, मी बघतोय मगापासून की काय झालं, कशाला उडतात हे कावळे एवढे, इथे गोंधळ चालू आहे. तर हे बघा त्याचं कारण हे आहे, इथे कावळा मेलेला आहे. हे बघा इथे सगळे कावळे जमले वरती. हे बघा त्याला काय करतो, त्याला माडाच्या मुळात पुरून देतो. चला सकाळी सकाळी हे झालंय, काय करणार त्याला, असो जे काय असेल ते असेल, त्याला पुरून देतो. आपण आपलं कर्तव्य करायचं. कशाने मेला काय माहीत, पण आलो तर बघितलं मेलेला होता, तर म्हटलं आता त्याला पुरून टाकूया माडाच्या मुळात. चला खड्डा मारून घेतला, आता त्याला उचलून आपण टाकूया आतमध्ये.
ते बघा, एवढे कावळे आलेत ना. होय बाबा, तुमच्या भावकीला पोचवतो मी, व्यवस्थित पुरतो त्याला, काळजी करू नका. अजून काय सांगू, कशाने वेला माहीत नाही, पण ते भावकीला पोचवतो, व्यवस्थित देतो, पुरतो त्याला. आता शांत व्हा. ठेवला आतमध्ये खड्ड्यात, पुरून घेतो याला, माती घालतो वरती. फुलं घालूया. बाबा तुझ्या आत्मिक शांती मिळाली रे बाबा. चला, कसं असं जीव आहे, दफन करूया. फायनली सगळे उडाले, म्हणजे किती तत्पर आहेत बघा. झालं, ह्याला पुरला याच्यात खड्ड्यामध्ये, फुलं वगैरे घातली. चला जावा बाबा आपापल्या कामाला. त्याला दिली मुठमाती मी. चला, तरी म्हणून सकाळपासून ओरडत होते, मी काय सकाळी दुर्लक्ष केलं, एवढं लक्ष नाही दिलं. आता बघितलं तर कावळा मेलेला होता. चला असू दे, शांत झाले सगळे. चला हे बघा, या चणे शेंगदाणे, मनुका आणि याच्यात आहेत बदाम, बस एवढंच. चला त्या कावळं बाबाला केलं दफन आणि म्हटलं खाऊन घ्या, भूक लागलेली भरपूर. चला चला मंडळी, आलो आहे मंदिराकडे. उद्या येणार पाणी, तर म्हटलं आज टाकी रिकामी करून टाकूया, म्हणजे आलं की पाणी भरून राहील. पाणी सोडून दिलं आहे झाडांसाठी आणि काढायच्यात जरा फुलं. अंबाबाई मातेची पूजा झालेली आहे, दर्शन करून घ्या. उद्या नळाला पाणी येईल, तर टाकी आताच खाली करून ठेवतो ही, म्हणजे आता लागलं आहे ना सगळ्यांना पाणी. हे बघा, म्हणजे काय होतं की पाणी आलं की पाणी तिकडे भरून होतं टाकीत. चला, लागलं सगळ्यांना झाडांना पाणी. अरे यार, लागत का नाही? लागला.
बघ, खारुताई आली इकडे. हे बघ, सगळ्या झाडांना पाणी लागून झालं आणि तिकडे सोडून ठेवलं आहे पाणी. तिथे जरासं उघडून त्या पुढच्या एकाच झाड राहतं, त्याला घालून टाकतं. हे बघा, या झाडांना एवढं लागून जातं. ते एक तिकडे राहतं, ती बघतो आता उद्या परवा ती लाईन जरा जोडून टाकतो वेळ काढून, नाही तर रविवारी जोडून टाकेन. आमचं मयुरेश आलेला बागवे पार्सल द्यायला ॲमेझॉनचं. काय चला दाखवतो काय आहे ते. त्याच्यात बॅटरीज आहे, म्हणजे इलेक्ट्रिक सामान आलेलं आहे थोडक्यात. ओके, यात आले आहेत OnePlus Nord Buds 3. चला बघूया कसे आहेत. सील आहे हे बघा, ऑन कॅमेराच ऑन उघडतोय. ठीक आहे, एका हातानेच ट्राय करतो उघडायचं, उघडतं का बघू. ओके, उघडलेलं आहे. कारण काय होतं बऱ्यापैकी कधी कधी आतमध्ये काहीतरी वेगळंच असतं. सो ऑन कॅमेरा केलेलं बेस्ट असतं. आहे जेन्युअन प्रोडक्ट आहे. यात अशी केस आहे, हे बघा केस अंडा कशी आहे, छोटा अंडा असतो ना तशी आहे केस. चला काढून बघूया आतमध्ये. हा अंडा उघडायचा कुठनं? हा उघडला, उघडला, इकडनं उघडायचा अंडा. आणि हा ग्रे कलरमध्ये आहे पीस. जिममध्ये यूज करायला बरं आहे आणि दिसायला पण क्लास आहे, म्हणजे कलरसुद्धा छान आहे बघा, ग्रे कलर आहे आणि इथे OnePlusची ब्रँडिंग आहे बघा इथे, आणि खाली इंडिकेटर आहे चार्जिंगचा. छान आहे ओव्हरऑल, मस्त आहे, छान आहे. आणि टाईप सी हे आहे याला चार्जिंग सपोर्ट. आणि इथे एक बटन दिलं आहे बघा, कसलं आहे बटन काय माहीत. एक बटन आहे छोटंसं, चेक करायला पाहिजे रिव्ह्यूमध्ये किंवा व्हिडिओमध्ये कसलं बटन आहे. हे बघा, लेफ्ट राईट त्याच्यावर दिलेलं आहे. आणि छान आहे, खरंच छान आहे प्रोडक्ट.
OnePlus Nord Buds 3 असे काही डिटेल्स आहे. 2799 रुपयाचं आहे, पडलं 1909 रुपयाला. चांगलं आहे. आणि याच्यात चार्जिंग केबल, मॅन्युअल आणि हे काही बड्सचे हे आहेत, रबरी कवर आहेत. चला, आपल्याला काही गरज नाही याची, एवढं मिळालं बस झाला. मॅन्युअलची पण काही गरज नाही. वॉरंटी कार्ड आणि आहे याच्यातच अटॅचच आहे याला. आणि सोबतच स्टिकर आला आहे मोबाईलला मागे लावायला. छान आहे, ओव्हरऑल मस्त आहे प्रोडक्ट. आणि साऊंड क्वालिटी पण बेस्टच आहे, म्हणजे प्राईसच्या मानाने खूप छान आहे. बस बस. चला, आज दिवसभरात बाकीचे काही कामं झाली नाही, स्वतः जेवणच आवरून घेतो आणि नंतर भेटू बाहेर. इथे जरा जेवणच आवरतो. आईला दिलं जेवायला, आता मी पण घेतो जरा जेवण. भूक लागली जबरदस्त. चला मंडळी, सगळी कामं माझी आवरलेली आहेत, शतपावली पण करून झाली आहे. आणि वातावरणात काल खूप गरमी होती, पण आज बऱ्यापैकी गारवा आलेला आहे. चला आता बाकी सगळी कामं आवरलीत, तर आता व्हिडिओ पण लावला आहे अपलोडसाठी इकडे. आणि चला, काम आवरले तर मी पण आराम करून घेतो. सकाळी जरा लवकर उठायचं आहे, त्यामुळे भेटूया आता उद्या. आणि हो, रोजचंच सांगणं, व्हिडिओ इथपर्यंत बघितलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या.